आजची मुख्य बातमी. स्कूलबस चालकासह वाहून गेली पुरात, किनवटमध्ये पाणी शिरले अनेक घरात. आता बातमी विस्ताराने. मुसळधार पाऊस कोसळत असल्याने पैनगंगा नदी दुथडी भरून वाहू लागली. मागील 9 तासापासून 21,178 क्युसेक्स पाणी आवक झाल्याने ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्प इसापूर धरण 96.73% भरले. त्यामुळे 9 गेट 50 सेंटीमीटरने उचलून 14,963 क्युसेक्सच्या विसर्गाने धरणातील अतिरिक्त पाणी पैनगंगा नदीपात्रात सोडण्यात येत आहे. त्यामुळे पैनगंगा नदीवरील धनोडा व किनवटजवळील खरबी पुलावरून 2 फूट पाणी वाहत असल्याने विदर्भाचा संपर्क तुटला आहे. किनवट शहरातील गंगानगर, मोमीनपुरा, नालागड्डा भागातील घरात पुराचे पाणी शिरले. तहसीलदार डॉक्टर शारदा चौंडेकर यांनी पूरबाधित घरांना भेटी दिल्या. तेथील लोकांना नजीकच्या शाळेत सुरक्षित स्थळी हलविण्यात आले असून नगरपालिकेने त्यांच्या जेवणाची व्यवस्था केली आहे. तालुक्यातील बोधडी बुजुर्ग येथील एक स्कूल बस चालक सिंदगी खुर्द येथून विद्यार्थी आणण्यास जात होता. छोट्या पुलावरून पाणी वाहत होते. तिथून बस पुढे नेत असताना ती पुरात वाहून गेली. चालकाचा शोध सुरू आहे. पुढील 3 दिवस 19 तारखेपर्यंत हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केल्याने सतर्क राहण्याचा इशारा जिल्हा प्रशासनाने दिला आहे.